नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अंतर्गत गुणदानासाठी एक पॉईंट आहे, समग्र प्रगती पत्रक, हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड. मग नेमकं हे कोणत्या प्रकारचं प्रगतीपत्रक आहे ते आज आपण समजावून घेणार आहोत. तर पहा, शिक्षण प्रक्रियेत विद्यार्थ्यांचा क्रियात्मक, बोधात्मक व भावात्मक विकास घडवून आणणे अपेक्षित आहे. याकरिता अभ्यासक्रम आधारित अध्ययन निष्पत्ती, मूल्य, गाभा घटक, जीवन कौशल्य, एकविसाव्या शतकासाठीची कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये रुजणे गरजेचे आहे. शिक्षक म्हणून आपणास पाठ्यपुस्तकापलीकडे जाऊन अध्ययन अनुभव देणे गरजेचे आहे. अध्ययन अनुभवाचे नियोजन करताना आकारिक व संकलित मूल्यमापनाच्या साधनतंत्राचा विचार करणे अपेक्षित आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसमध्ये विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करताना तीनशे साठ अंशात्मक समग्र प्रगतीपत्रक सूचित केले आहे. अभ्यासक्रम आराखड्यामध्ये पायाभूत घटक म्हणून शारीरिक, सामाजिक, भावनिक, नैतिक, बोधात्मक, भाषा व साक्षरता, सौंदर्यात्मक व सांस्कृतिक विकास आणि सकारात्मक अध्ययन सवयी या बाबी नमूद केल्या आहेत. यासाठी मूल्यमापनात शिक्षक, पालक, स्वयंमूल्यमापन, सहअध्यायी मूल्यमापन या अपेक्षा केल्या आहेत. यासाठीचे प्रगतीपत्रक कुटुंब आणि शाळा यांच्यातील महत्त्वपूर्ण दुवा ठरेल, ज्यातून विद्यार्थ्याला कोणत्या स्वरूपाची मदत आवश्यक आहे, ती मदत कशी देता येईल याचा विचार नेमकेपणाने होणार आहे. तर हे जे प्रगतीपत्रक आहे, समग्र प्रगतीपत्रक, हे तीन भागामध्ये विभागलं जाणार आहे. ते तीन भाग कोणते आणि प्रत्येक भागामध्ये कोणती माहिती येणार आहे ते आपण पाहूयात. तर पहा, ते तीन भाग पाहण्यापूर्वी समग्र प्रगतीपत्रक, हॉलिस्टिक प्रोग्रेस कार्ड याची संकल्पना काय आहे ती आपण प्रथम समजावून घेणार आहोत. तर पहा, अभ्यासक्रमामधील क्षेत्र, ध्येय, क्षमता, अध्ययन निष्पत्तीच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या मूल्यांकनाविषयी सर्वंकष माहिती देणारा दस्तऐवज म्हणजेच समग्र प्रगतीपत्रक आहे. समग्र प्रगतीपत्रकाची निर्मिती करताना तीनशे साठ अंश दृष्टिकोनाचा अवलंब केला जाईल. हे पत्रक समग्र आणि बहुआयामी असेल. समग्र प्रगतीपत्रकामध्ये विशिष्ट कालावधीत एखाद्या बालकाच्या कार्यक्षमतेचे सर्वंकष वर्णन असेल. याबरोबरच विशिष्ट कालावधीत सामर्थ्य, संधी, अडथळे, कौशल्य यांची नोंद असेल. अर्थात आपण त्याला स्वॅट म्हणतो. S W O T. समग्र बालकेंद्रित तीनशे साठ अंश प्रगतीपत्रक हे असे क्रांतिकारक साधन आहे की ज्यात बालकाशी संबंधित भागधारकांना सुनियोजित अध्यापनशास्त्रीय पद्धती आणि अपेक्षित अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी चांगली मदत होऊ शकेल. मग समग्र प्रगतीपत्रकाची रचना करताना बालकांच्या शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक इत्यादी विकासातील सर्व पैलूंमध्ये ठराविक कालावधीत वाढ करण्याकडे समान लक्ष दिले जाईल. समग्र प्रगतीपत्रक प्रत्येक मुलाच्या बोधात्मक, भावनिक, कारक कौशल्यामधील प्रगती तसेच वेगळेपणाचे तपशील नमूद करते. हे प्रगतीपत्रक बालकांना त्याच्या सामर्थ्याबद्दल, आवडीच्या क्षेत्राबद्दल तसेच स्वतःमधील सुधारण्याच्या संधीबद्दल जागरूक करेल. अशा प्रकारे या प्रगतीपत्रकात प्रत्येक बालकाचे वेगळेपण प्रतिबिंबित होईल. हे पत्रक घर आणि शाळा यांच्यामधील एक महत्त्वाचा दुवा बनेल. पालक कुटुंबांना त्यांच्या मुलांच्या सर्वांगीण शिक्षण आणि विकासामध्ये नियमित व सक्रियपणे सहभागी करून घेता येईल. तर पहा, सर्वंकष प्रगतीपत्रक एच पी सीची पार्श्वभूमी आणि गरज का भासली? तर पारंपरिक मूल्यमापन हे वर्षाच्या शेवटी घेण्यात येणाऱ्या परीक्षेच्या आधारे करण्यात येत होते, पण वार्षिक परीक्षा विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या गुणावर लक्ष केंद्रित करतात. यातून विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे समग्र चित्र स्पष्ट होत नाही. हे मूल्यमापन पाठांतरावर आधारित असते. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मानसिक दडपण निर्माण होते. शिक्षण ही एक प्रक्रिया असून या प्रक्रियेतून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास होणे अपेक्षित आहे. वर्षाअखेरीस करण्यात येणाऱ्या संकलित मूल्यमापनामुळे केवळ विद्यार्थ्यांच्या अंतिम संपादनुकीवर लक्ष केंद्रित होते. विद्यार्थ्यांच्या संपूर्ण शैक्षणिक प्रवासातील प्रगतीकडे लक्ष केंद्रित होण्यासाठी समग्र प्रगती पत्रकाची गरज आहे. तर नवीन शैक्षणिक धोरण जे म्हणतो आपण दोन हजार वीसनुसार सर्व मुलांचे शाळा आधारित मूल्यमापन करण्यासाठी प्रगतीपत्रक तयार केले जाईल, असे की जे शाळांद्वारे पालकांना कळवले जाईल, त्याचे स्वरूप समग्र असेल. समग्र प्रगतीपत्रकाचे घटक इथं देण्यात आलेले आहेत. प्रत्येक मुलाचे समग्र प्रगतीपत्रक हे शिक्षक आणि पालकांना प्रत्येक मुलाला वर्गात आणि बाहेर कशी मदत करावी याबद्दल महत्त्वाची माहिती पुरवेल. समग्र प्रगतीपत्रकामध्ये मुलाच्या व्यक्तिमत्वाचे सर्व पैलू समाविष्ट केले जातील. त्याचबरोबर कच्चे दुवे ओळखण्यास मदत होईलच, पण मुले शिक्षक आंतरक्रिया, अध्ययनातील प्रगती, गळती, अध्ययनातील अडथळे तसेच यापासून कोणत्याही शाळेतील बहुआयामी समस्यांचे निराकरण करण्यास मदत होईल.
समग्र प्रगतीपत्रकात वेगवेगळे संदर्भ, वातावरण आणि नातेसंबंधामध्ये मुलांच्या शिक्षण आणि विकासाच्या विविध पैलूंचा शोध घेणे आणि त्यांचे मूल्यांकन करणे समाविष्ट आहे. तर पहा, समग्र प्रगतीपत्रकामध्ये तीन भागामध्ये हे प्रगतीपत्रक असेल. भाग एक अ असेल, अ मध्ये उपभाग एक दिलेला आहे. त्यामध्ये भाग अ, त्यामध्ये पहिला भाग विद्यार्थी सर्वसाधारण माहिती. या भागामध्ये विद्यार्थ्याचे नाव, त्याचा वर्ग, तुकडी, जन्मदिनांक, पत्ता, आईवडिलांचे नाव व त्यांचे शिक्षण, भाऊ बहिणीचे नाव, मातृभाषा, क्षेत्र, महिनानिहाय उपस्थिती, छंद इत्यादीचा समावेश असेल. भाग अ मध्येच दुसरा घटक असेल मी व माझा परिसर. यामध्ये विद्यार्थ्यांचा I card size photo, कुटुंबाचा एकत्रित फोटो, जन्मदिनांक, विद्यार्थ्यांच्या मित्रांची नावे, विद्यार्थ्यांचा आवडता रंग इत्यादी घटक असतील. त्यानंतर या प्रगतीपत्रकातील समग्र प्रगतीपत्रकामध्ये भाग ब असेल दुसरा, त्यामध्ये अभ्यासक्रमाचे क्षेत्र, अभ्यासक्रमाचे ध्येय, क्षमता, अध्ययन निष्पत्ती, उपक्रम, मूल्यमापन रुब्रिक, शिक्षक अभिप्राय. मग यामध्ये विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचे चार सॉरी पुढील स्तरां स्तर असतील. कोणते स्तर असतील तर पायाभूत स्तर, विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचे पायाभूत स्तर, मध्यस्तर, प्रगत म्हणजेच ॲडव्हान्स लेवल, तसेच संबंधित विद्यार्थ्याच्या वर्तन निरीक्षणाच्या शिक्षकांनी ठेवलेल्या नोंदी असतील. आणि त्यानंतर यामध्ये भाग ब मध्ये आठवा मुद्दा असेल स्वमूल्यमापन. तर पहा, शिक्षक अभिप्रायमध्ये तीन स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. पुढे पहा, नववा घटक असणार आहे सहअध्यायी मूल्यमापन आणि दहावा घटक आहे पालक, काळजीवाहू व्यक्ती यांचा अभिप्राय. आणि या समग्र प्रगतीपत्रकामध्ये भाग क असणार आहे तो शैक्षणिक वर्षाचा सारांश. अशा तीन भागामध्ये अ, ब, क तीन भागामध्ये हे प्रगतीपत्रक असणार आहे. समग्र प्रगतीपत्रकाची वैशिष्ट्ये कोणती आहेत पहा, तर या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाच्या विविधांगी पैलूचा विचार समग्र प प्रगतीपत्रकात केला जातो. समग्र प्रगतीपत्रकाची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. सहभागी आणि अध्ययनार्थी केंद्रित असणार आहे, सर्वसमावेशक असणार आहे, प्रगतीबद्दल गुणात्मक अभिप्राय त्यामध्ये असणार आहे, कौशल्य आणि क्षमताचा सतत मागोवा, स्वजाणीव, आत्मसन्मान यावर आधारित असणार आहे. केवळ संख्यात्मक बाबीऐवजी वर्णनात्मक आणि विश्लेषणात्मक बाबींचा समावेश यात असणार आहे. विद्यार्थ्यांचे सत्रनिहाय समग्र प्रगतीपत्रक ठेवण्यात येणार आहे.
तर पहा, सद्यस्थितीमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली यांच्यामार्फत समग्र प्रगतीपत्रक विकसनाचे काम सध्या सुरू आहे. याबाबतचा पथदर्शी अभ्यासक्रम N C E R T नवी दिल्ली व राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत करण्यात आलेला आहे. याबाबतचे अभिप्राय घेऊन N C E R T नवी दिल्ली यांचे स्तरावर P A R A K H Parakh, नवी दिल्ली या संस्थेमार्फत एच पी सी अंतिम करण्याचे काम सुरू आहे. नवी दिल्ली यांच्याकडून एच पी सी अंतिम स्वरूपात प्राप्त होताच महाराष्ट्र राज्यासाठी ते समायोजित करण्यात येईल. याबाबत शासन अथवा राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत स्वतंत्रपणे शासन निर्णय परिपत्रक प्रसिद्ध करण्यात येईल. याचाच अर्थ मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये हा जो घटक अंतर्भूत केलेला आहे एच पी सी, त्या संदर्भातील ही माहिती या ठिकाणी मी दिली आहे. परंतु एच पी सीची अंमलबजावणी अजूनही सुरू झालेली नाही. Okay, thank you.